देवळी तालुक्यातील PULGAON येथे श्री छत्रपती मराठा समाज मंडळातर्फे PULGAON नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचे काम तात्काळ सुरू करण्याच्या मागणीचे सोमवारी निवेदन दिले आहे. स्थायी समितीच्या मीटिंगमध्ये दोन हजार एकोणवीस ठराव घेण्यात आला होता. या ठरावात शिवाजी महाराजांच्या स्मारकाला मंजुरी देण्यात आली होती. एकोणवीस फेब्रुवारी दोन हजार वीस साली स्मारकाच्या जागेचे भूमिपूजन सुद्धा करण्यात आले, परंतु आजपर्यंत स्मारकाचे काम सुरू झालेले नाही. आता पुन्हा एकोणवीस फेब्रुवारी रोजी शिवजयंती येत आहे. श्री छत्रपती मराठा समाज मंडळ व वर्धा जिल्हा अखिल भारतीय मराठा महासंघ यांनी एकोणवीस फेब्रुवारी दोन हजार बावीस पर्यंत नियोजित जागेवर जर छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचे काम सुरू करण्याची विनंती या निवेदनातून केली आहे, अन्यथा मोठे आंदोलन उभारू असा इशारा सुद्धा या निवेदनातून करण्यात आला आहे. निवेदन देते वेळेस चंद्रकांत पवार यांच्यासह श्री छत्रपती मराठा समाज मंडळाचे अनेक पुरुष व महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, PULGAON.